नमस्कार, NEWSTIME मध्ये आपलं स्वागत. निवडणूक आयोगाच्या निर्णयाविरोधात शरद पवारांच्या याचिकेवर सर्वोच्च न्यायालयात आज सुनावणी पूर्ण. शरद पवार गटानं चिन्ह मागितल्यास एका आठवड्यात चिन्ह देण्याचा सर्वोच्च न्यायालयाचा निवडणूक आयोगाला आदेश. किल्ले शिवनेरीवर मुख्यमंत्र्यांसह उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती उत्साहात साजरी. पोलीस बँड पथकानं राष्ट्रगीतासह राज्यगीताची धून वाजवून दिली सलामी. निवडणूक आयोग पाच वर्ष झोपा काढतंय का? शिक्षकांना निवडणुकीच्या कामाकरिता हजर राहण्याचे आदेश दिल्यानं Raj Thackrey ंचा संताप. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती कोल्हापुरात उत्साहात साजरी. कला शिक्षकानं पाच किल्ल्यांवरील मातीतून साकारली शिवरायांची मूर्ती. किल्ले संवर्धित ठेवण्याचा दिला संदेश. औरंगजेबानं शिवरायांना कैद करून ठेवलेल्या आग्र्याच्या लाल किल्ल्यात महाराजांची जयंती साजरी. लेझर शो, पोवाड्यांसह सांस्कृतिक कार्यक्रमांचं करण्यात आलं आयोजन. एमआयएमचे नेते Waris Pathan यांना दहिसर पोलिसांनी घेतलं ताब्यात. निवेदन देण्याकरिता आल्यानंतर ताब्यात घेतल्यानं पठाण यांची पोलिसांवर टीका. संविधानाची पायमल्ली करायचीय का, असा केला सवाल. लोकशाहीत सर्वांना निवडणूक लढवण्याचा अधिकार असल्याची उदयनराजेंची प्रतिक्रिया. श्रीनिवास पाटील वडीलधारी व्यक्तिमत्व असल्यानं त्यांच्याविरोधात लढतीला आव्हान म्हणणं योग्य नसल्याचं व्यक्त केलं मत. खासदार आढळराव पाटील यांना शिरूर लोकसभेसाठी माझ्या शुभेच्छा. लोकशाहीत कुणीतरी हरणार, कुणीतरी जिंकणार. खासदारकीच्या कामाबाबत समोरासमोर चर्चा करण्याचं खासदार Amol Kolhe ंनी दिलं आव्हान. भारताकडून झालेला दारुण पराभव इंग्लंडच्या जिव्हारी. इंग्लंडचा कर्णधार बेन स्टोक्सकडून डीआरएस प्रणालीच्या अंपायर कॉलवर प्रश्न उपस्थित. अंपायर कॉल काढून टाकण्याची केली मागणी. मृत्यूची खोटी बातमी पसरविल्यानं Poonam Pandey ला मिळाली कायदेशीर नोटीस. कर्करोग जनजागृती मोहिमेअंतर्गत पोस्ट केल्याचा केला होता दावा. न्यूज टाईममध्ये आज इथेच थांबूया. अधिक माहितीसाठी लॉग इन करा E T V Bharat dot com.